नमस्कार, lokvruttaमध्ये आपलं स्वागत. कराडमधील महिला डॉक्टरला 16 लाखांना गंडा, सेंट्रल एक्साईजच्या नावाखाली उकळले पैसे. सीमाशुल्क विभागातून बोलत असल्याचं सांगत दोघांनी कराड येथील एका महिला डॉक्टरला तब्बल 16,25,000 गंडा घातल्याचा प्रकार समोर आला आहे. दिल्ली विमानतळावर पकडलेल्या साहित्यात तुमच्या नावाचे पासपोर्ट आणि ड्रग्ज सापडले आहेत. त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची भीती दाखवून महिला डॉक्टरच्या बँक खात्यावरील 16,25,100 रुपयांची रक्कम दोघा ठगांनी स्वतःच्या बँक खात्यात हस्तांतरित करून घेतली. त्यावर आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानं संबंधित महिला डॉक्टर प्रणोती रुपेश जडगे यांनी फिर्याद दिली असून त्यावरून अज्ञात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती कराड शहर पोलिसांनी दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कराडमध्ये राहणाऱ्या डॉक्टर प्रणोती जडगे यांना 20 सप्टेंबरला सकाळी 9 वाजता त्यांच्या मोबाईलवर अज्ञात क्रमांकावरून फोन आला. संबंधितांना आपण इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या कंट्रोल रूममधून सीमा शुल्क अधिकारी सुमित मिश्रा बोलत असल्याचं सांगितलं. तुमच्या नावानं दिल्ली ते मलेशियासाठीचं पार्सल विमानतळावर अडवून ठेवलं आहे. त्यामध्ये 16 पासपोर्ट, 58 ATM cards आणि 140 ग्रॅम ड्रग्ज असून तुमच्या नावाचे सर्व डिटेल्स त्या पार्सलमध्ये आहेत. त्यामुळे हा गुन्हा ज्या पोलीस ठाण्याला गुन्हा नोंदवला त्या पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांशी बोला असं त्या मिश्रा नावाच्या व्यक्तीनं सांगितलं. तसंच त्यांना वसंतकुंज पोलीस ठाण्यातील सुनील कुमार या व्यक्तीशी फोन जोडून दिला. सुनील कुमार यानं डॉक्टर जडगे यांना गुन्हा दाखल होण्याची भीती घालून न्यायालयानं तुमची सर्व बँक खाती गोठवण्याचे आदेश दिले आहेत असं सांगितलं. तसंच दिल्ली न्यायालयाच्या नावे असलेल्या आदेशाची एक प्रत डॉक्टर प्रणोती जडगे यांच्या व्हॉट्सअपला पाठवून दिली. या सर्व प्रकारामुळे डॉक्टर जडगे घाबरल्या. त्यानंतर सुनील कुमार नामक व्यक्तीनं त्यांना व्हिडिओ कॉल करून तुम्हाला यातून निर्दोष बाहेर पडायचं असेल तर तुमच्या बँक खात्यामध्ये जेवढी रक्कम असेल तेवढी रक्कम रिझर्व्ह बँकेच्या खात्यामध्ये वर्ग करा असं सांगितलं. डॉक्टर जडगे यांनी त्यांच्या बँक खात्यातील 16,25,100 रुपये संशयितांनी दिलेल्या बँक खात्यावर ऑनलाईन हस्तांतरित केली. रिझर्व्ह बँकेकडून चौकशी पूर्ण झाल्यानंतर ही रक्कम तुमच्या खात्यात पुन्हा जमा होईल असं सुनील कुमार यांनी सांगितलं होतं. मात्र त्यानंतर सुनील कुमार व सुमित मिश्रा या दोघांचेही फोन लागले नाही, तसंच त्यांच्याशी कसलाही संपर्क झाला नाही.
आपली फसवणूक झाल्याचं निदर्शनास आल्यानंतर डॉक्टर प्रणोती जडगे यांनी आज याबाबत शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून दोन अज्ञातांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक फौजदार सुभाष फडतरे अधिक तपास करत आहेत. पाहत रहा lokvrutta.